भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय. रक्षाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रक्षाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदे मातरम, वंदे मातरम. पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा,
भारतीय जनता पार्टीचा,
भारत माता की जय, भारत माता की
जय. हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय. रक्षाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी ही दुसरी यादी जाहीर केली आहे. आज सर्वदूर रावेर लोकसभामध्ये खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्याबद्दल रावेर शहरात व परिसरात सर्वदूर जल्लोष होत आहे. रक्षाताई गेल्या दहा वर्षापासून या देशाचं नेतृत्व करत आहे आणि रावेर लोकसभामध्ये संपर्क करून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण झाली आहे. हे करत असताना सर्व गोरगरिबांच्या जनतेच्या अडीअडचणी असो, प्रत्येक ठिकाणी संपर्क त्यांचा दांडगा आहे. एक महिला असून सुद्धा कुठेही गेल्या दहा वर्षात कमी कुठे पडल्या नाही, कुठे थांबल्या नाही. प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये त्यांनी प्रवास केला आणि देशाच्या गृहमंत्री असतील, नरेंद्रजी मोदी असतील, त्यांनी सांगितलेले काम अतिशय काटेकोरपणाने त्यांनी ते आजपर्यंत पार पाडले. आणि एक सांगायचं म्हटलं विशेषतः त्यांनी कधीही कोणाबद्दल, कोण्या व्यक्तीबद्दल, कोण्या राजकीय व्यक्तीबद्दल कधीही त्यांच्या विरोधात बोलताना किंवा विरोधी लोक त्यांच्या विरोधात बोलताना आजपर्यंत मी कधी दहा वर्षात बघितलं नाही. म्हणून अतिशय शांत संयमी खासदार रक्षाताई खडसे यांना कायम परत तिकीट भे भेटल्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे सुद्धा आभार मानतो, अमित शहा यांचे सुद्धा आभार मानतो आणि महाराष्ट्राचे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी सुद्धा या महाराष्ट्रभर खूप मेहनत घेऊन खूप परिवर्तन घडवलं आहे, यांचे सुद्धा खूप आभार मानतो. त्याचबद्दल देवेंद्रजी फडणवीस यांनी अतिशय चांगलं व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व असून अतिशय चांगलं काम केलं आणि त्याचप्रमाणे आमचे गिरीश भाऊ महाजन यांनी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांचे संकटमोचन गिरीश भाऊ महाजन यांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो आणि सर्व कार्यकर्त्यांना या खासदार रक्षाताई खडसे यांना तिकीट भे भेटल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.